नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पहिल्या दिवसापासून अतिशय स्पष्ट आणि परखड मत आहे की अशा पद्धतीचं त्या ठिकाणी ड्रग्ज विकणारे ते कोणी का असेना, कोणी का असेना, अशा लोकांना जेलच्या मध्ये घालायचं काम पोलिसांनी करणं अपेक्षित आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठलाही पक्षपात न करता जी जी लोकं आता ह्याच्यात आरोपी म्हणून निष्पन्न झालेत त्या त्या लोकांना नेमकं वाचवण्यासाठी कुणाचा अभय त्या ठिकाणी दिलं जातंय ह्याचा सुद्धा पर्दाफाश पोलिसांनी करणं गरजेचं आहे. हे का बोलतोय मी, कारण ज्यावेळेसपासनं तुळजापूरमध्ये हे ड्रग्सचं प्रकरण पोलिसांनी त्या ठिकाणी काही आरोपी पकडले, एक दोन गुन्हे त्या ठिकाणी दाखल झाले. त्याच्यानंतर लोकसभेत मी स्वतः हा प्रश्न मांडला. विधानसभेमध्ये आमदार कैलास पाटील, खरं तर त्यांचा तो मतदारसंघ नाही आहे, पण तरी सुद्धा एक सामाजिक भावनेतनं मला वाटतं त्या ठिकाणी तो प्रश्न त्या ठिकाणी मांडला, त्यांनी लक्षवेधी केली. त्या लक्षवेधीचं उत्तर कशा पद्धतीनं पाय फुटून गेलं, नेमकं कुणाचा दबाव होता, कुणाच्या दबावामुळे ते लक्षवेधीचं उत्तर त्या ठिकाणी दिलं गेलं. आणि जी मंडळी म्हणतायत की बाबा ह्या प्रकरणाचं छडा लागला पाहिजे, मग त्या मंडळीची नैतिक जबाबदारी नव्हती का विधानसभा चालू असताना, जे की लोकांसाठीच सगळ्यात मोठं त्या ठिकाणी लोकशाहीचं सभागृह आहे, राज्यासाठीचं, देशाचं लोकसभा आहे, मग त्या सभागृहात बोलणं कर्तव्य नव्हतं का, मग का बोललं गेलं नाही? आणि ह्याच्या पुढेही जाऊन मला अजूनही माझं प्रांजळ मत आहे की ह्याच्यात आपण राजकारण न करता ह्याच्यामध्ये जे कोणी आरोपी असतील, मी तर सकाळी म्हटलं की कोणी का असेना, माझा मुलगा असेल, माझा भाऊ असेल, माझा कोणी का असेना, तो जर त्याच्यात इन्व्हॉल्व असेल तर अशा लोकांना जेलमध्ये घालायचं काम आपण स्वतःहून करणं गरजेचं आहे. कारण हे पुढच्या कित्येक पिढ्या बर्बाद करणारं व्यसन आहे आणि अतिशय दुर्दैवी आहे. आणि ह्याच्यासाठी मी जोपर्यंत ही सगळेच्या सारेच्या सारे लोक जेलच्या मध्ये जात नाहीत आणि त्यांना कठोरातलं कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. फोटो माझ्याबरोबर आले, मी त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगू इच्छितो की कुणी का असना त्याला शासन झालं पाहिजे ही भूमिका, आणि ती भूमिका होती म्हणूनच देशाच्या सर्वोच्च सभागृहात म्हणजेच लोकसभेत मी सभागृहाचं आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू झाल्या झाल्या हा विषय त्या ठिकाणी सर्वोच्च सभागृहात मांडला. जर त्या ठिकाणी कुणाला वाचवायचा माझा प्रयत्न असता तर अमित शहांना मी पत्र लिहिलं असतं का? जर कुणाला वाचवायचा माझा प्रयत्न असतं तर सर्वोच्च जी नार्कोटिक्स ब्युरोची ही एजन्सी आहे केंद्राची सगळ्यात मोठी देशातली, तिला मी पत्र लिहून तिच्या प्रमुखाची मी स्वतः भेट घेतली असती का? आमदार कैलास पाटलांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडली असती का? मला वाटतं प्रत्येकाचा हेतू कसा आहे, कथनी आणि करणीमध्ये कुणाचा फरक आहे हे तुम्ही बघा आणि ज्याचा फरक आहे त्याला विचारा किंवा नेमकं तुझी भूमिका काय म्हणून.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.